अबे पोट्टो, मी काय म्हणतो, आज आहे एकतीस डिसेंबर आणि तो करायचा आपल्याला साजरा. आपण नाही का जास्त पोपन भोबो काही करू नये गावामध्ये, गुपचाप जाऊ, मस्त पार्टी करून वापस येऊ. हा जमते का सांगा तुम्हाला आता?
अहो ते बरोबर आहे शांताराम भाऊ, पण पैसे गिशाचं कसं काय हो? किती किती काढायचे होय?
अबे एवढे मोठे शांताराम भाऊ आहे, काय पैसे काढ लागते, त्यानंच टाकते.
बरोबर आहे दिया, बरोबर आहे. अरे बस शांताराम भाऊ आपल्या सोबत असल्यावर काय पैसे काढायला लागते? शांताराम भाऊ तर आपला एक्का आहे राजा, प्युअर एक्का आहे. मग आपण त्याच्या समोर गुल्ले ना द्यायले जाव, आपल्याला काय काढायला लागते पैसे, सब होऊन जाते. नाही शांताराम भाऊ? अबे शायने हो, मला वाटलंच होतं तरी तुम्ही असे माणसान म्हणून. मला निसते नाही का हरभऱ्याच्या झाडावर चढून राहिले तुम्ही. एक्का होय ना बादशाह होय ना येईनच करते, लयच हुशार आहे बे तुम्ही तर. ते काही शहाणपणा करू नका, सर्वजण पैसे काढा इथं.
काय शांताराम भाऊ बहीण लंग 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 पैशासाठी इतका मोठा पैसा चुलीत घालता का आता? दिल्ला गरीब गोरगरीबाला थोडीसे बहीण पार्टी बिर्टी, दोन अन्न जाते, दोन अन्नाचे घास त्याच्या पोटात, काय होऊन राहिलं? करा तुम्ही पार्टी.
अबे झाबऱ्या, आतापर्यंत लेका पार्ट्या केल्या आपण तर तुम्ही पन्नास ना साठ रुपये देता बे, बाकीचे पैसे तर मीच टाकू ना. मग आता म्हणून राहिलो यावेळेस का तुम्ही पैसे काढा तर पुन्हा तेच तुमचे नाटकं चालू झाले. हे वर बा, तुम्हाला पार्टी करायची असेल तर सर्वजण पैसे काढा तरच करू, नाहीतर मी घरी जातो. शांताबाई मला देतेच बेसन बेसन भाकर, ते मी खाईन आणि झोपून जातो.
काय पाटील, आज एकतीस डिसेंबर आहे ना, बेसन भाकर रोजचीच आहे.
पट्टे का सांगा बाबू, पाचशे पाचशे रुपये काढा लागते, नाहीतर बेसन भाकर आहेच आपली.
शांताराम भाऊ तुम्ही तर बाबा त्या फेविकॉल पेक्षा बी चिकटाच्या माय बहीण. बरं हे पाचशे बिशे कुठं काढायचे होय का बहीण माय का बोकडाच खा जावा एक एकाने एक एक. एक काम करू आपण, शंभर शंभर दोनशे दोनशे रुपये काढू आणि जमून टाकू कार्यक्रम.
अबे झाबरू, कोण्या जमान्यात जगत आहे तू? का अठराशे सत्तावन्नच्या काळात आहे तू आता बी? शंभर रुपयात काही येते का भाऊ? मटनच घ्यायला गेलं तर सहाशे रुपये किलो आहे ना, आणि आपण चौघ जण आहो, भागते का तेवढ्या याच्यात? तिकडे बनवाय गिनवाय द्यायला लागते ना. चालला इथं शंभरच्या गोष्टी करून राहिला तर.
अरे पाचशे पाचशे कायले म्हणते पाटील, एक काम करा, माया ना का दोन किडनी आहे, एक तुम्ही घ्या आणि ते विकून टाका आणि त्याचेच नाही का पैसे घ्या आणि उरलेले मला द्या.
का झाबरू राजा तू किडण्या बिडण्याच्या गोष्टी करत? पाचशे रुपये का लय मोठी गोष्ट आहे का तुझ्यासाठी? पण एवढा मोठा तुरी सोंगायला गेला राजा, पण दोन हजार रुपये दिवस पाडून येत जाय तू तर. आम्ही पाचशे साठी मागं पाहून राहिला.
हो आता हल्ला आहे हरी, मग काय गद्याचेच पाय धरी. घ्या बा पाचशे रुपये घ्या, पण ह्या पाचशे रुपयामध्ये पा स्कीम गिम बरोबर आहे ना, पुरं सोयसाय लाव जा. ते पा पहिले जेवाच्या पहिलेच आणि जेवल्यावर आहे, आता सांगतो रे बा तुम्हाला.
हो ना बे, सारच करतो मी, सर्व दिमागात फिट आहे, कुठं कुठं का का करत होता. दे तू पाचशे रुपये. मग दे ना, तू दे ना आता. हो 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 शांताराम भाऊ, दे एकटे आहे ना खिशामध्ये नोट, तर म्हणून नाही का थोडीशी निघाले भिवून राहिले ते. जा मग काढतो काढतो.
वा रे वा, जसे काय खिशात रोजचे बंडलच राहते.
झाला, सर्वांचे पैसे आले आता हा? बरोबर सात वाजता प्रकाशच्या ढाब्यावर या तुम्ही आता सर्वजण. शांताराम भाऊ, तुमचे पैसे हो, तुम्ही तर आमचेच पैसे जमा केले आणि तुमचे? अबे मी स्पॉन्सर आहे ना, कमी गेले तर टाकीन.
हम्म यामध्ये शांताराम आता फुकटातच.
हो हो, येतो मग तिथंच.
टिनी नी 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 नी. शांताराम भाऊ, बहीण काही गर्दी दिसून नाही राहिली आज.
टाइम आहे ना बे अजून, लोक बाराच्या नंतर येते ना थर्टी फर्स्टले, म्हणून तर आपण लवकर आलो.
हो शांताराम भाऊ, बरोबर सुमडीमध्ये दुमडी करावं लागते गुपचूप मध्ये.
म्हणूनच तर होय आपण पहिले आलो राजा, म्हणजे कोणाला दिसले नाही पाहिजे ना, पटकन सुमडीत कोंबडी मारून चाललं जायचं. हो हो बरोबर आहे. मग मामी आपण इथं पार्टी करायची, एखाद्या गावातल्या लोकांना पाहायचं होय आणि गावामध्ये बुंबा बोंब आपली, घरचे लोक पाहायचं होय आणि गावामध्ये बुंबा बोंब आपली, घरचे लोक येऊ नाही द्यायचे होय घरी.
ओय छोटू, इकडं रे.
बोला, मला काय आणू?
हा का काय आहे त्याजवळ फ्रेश मध्ये सांग.
दाल तडका आहे, मिक्स व्हेज आहे, साधा राईस आहे, जिरा राईस आहे, mutton fry, chicken fry, mutton biryani, chicken biryani. बोला का पाहिजे तुम्हाला?
अबे छोटू, तुझ्याजवळ काही mutton curry, chicken curry, fish curry काही आहे का नाही?
हो आहे ना, ते बी आहे, mutton curry, chicken curry, fish curry, अंडा राईस, भुर्जी पाव, अं, अंडा बिर्याणी, सगळं सर्वच आहे आपल्यापाशी. तुम्हाला काय पाहिजे सांगा. मी काय म्हणतो जाबरू, आपण राजा हे मटन करी गिरी अंडा करी सर्वच खाऊ नाही ना, हा, यावेळेस काहीतरी नवीन खाऊ म्हणतो. ते बिर्याणी फिर्याणी म्हणताय तो, तर बिर्याणी खाऊन पाहिजे का? हो शांताराम भाऊ, बिर्याणी खाऊ आपण, बिर्याणी. ते मी ऐकले का गाण्यामध्ये, हैदराबाद आला तो बिर्याणी खाना, हा? <laughs> हो आपण बिर्याणी खाऊ ना, बिर्याणी खाऊ ना.
हा, बिर्याणी तर बिर्याणी, जशी पोटाची इच्छा तसं आपली इच्छा. अरे पण ते कव्वा बिर्याणी नको आणू रे बा, काव काव करा लागणार आम्हाला, नाही तर नाही. <laughs>
छोट्या, मी काय म्हणतो, असं कर आता चार बिर्याणी घेऊन ये मस्त हा, गरम गरम. आणि काय म्हणून राहिलो मी, ते आपला ॲटम घेऊन ये, अजून बे- थंड बिसलेरी घेऊन ये, चार ग्लास आण आणि ते घेऊन ये एक बॉटल आहे नाही हं?
बस बस, पाच मिनिटामध्ये आलो, सगळं तयारच आहे.
घ्या साहेब.
कार राजू, शांताराम भाऊ वाशिमला गेलो होतो. वाशिमला गेलतो ते मण्याची गाडी नाही का आपली, ते घेऊन गेलो होतो. येता येता माझा विचार झाला होता का एक निप घेऊन या बा, घेतली बा मग मी तिथून. येता येता असं वाटलं साला गाडी चालवतो नाही बहीण माया मी पल्ली बिल्ली गाडी तर निप फुटून जायची होय, नुकसान होऊन जायचं होय बा. मग मग नाही का मी ना तिथंच नाही का मस्त खपकून टाकली ते निप. आणि मावाला अंदाज खरा ठरला शांताराम भाऊ, याच्या वेळेस चार वेळा गाडी पडली म्हणलं.
<laughs>